नमस्कार. आता इथे अक्षयला सर्वजण समजावत असतात की आता सगळा बिझनेस हा तूच केला पाहिजेस, तूच सांभाळला पाहिजेस. तेव्हा अक्षय म्हणतो, नाही, मला आनंदने अभिने मदत केली पाहिजे. आनंद अभि म्हणतात, नाही नाही, आम्ही मदत करणार नाही, तूच सगळा बिझनेस हँडल केला पाहिजेस. त्यांचं सगळं बोलणं इरावती ऐकत असते. मग अक्षय त्याच्या रूममध्ये जातो. रूममध्ये गेल्यावर तो माहीला जवळ घेतो आणि म्हणतो, रमा, तू ॲक्सिडेंटमधून परत आल्यापासून आपण असं एकमेकांसोबत वेळ घालवलाच नाही आहे, चल आपण छानपैकी गप्पा मारूया. तर इकडे आता साई आणि माई म्हणजे साईची आई ह्या रमाला समजावत असतात, काही झालं ना तरी रमा तू तुझा हक्क सोडू नकोस, अक्षय तुझा आहे आणि तू त्याला परत मिळव, काहीही कसलीही मदत लागली तर आम्ही दोघं करायला तुला तयार आहोत. साई म्हणतो, मी तर यांना मदत पूर्ण करणार आहे, कारण सगळं माझ्यामुळेच झालं आहे, माझ्यामुळे यांचा अक्षय यांच्यापासून लांब गेला. आता आपण ना एक प्लॅन करूया, प्लॅनप्रमाणे आपण त्या माहीचा खरा चेहरा त्या मुकादमांसमोर आणूया. तेव्हा रमा बोलते, पण काय प्लॅन करायचा? तर आता साई तिला एक प्लॅन सांगतो. आता प्लॅनप्रमाणे रमाला साईची आई साई सुद्धा मदत करणार आहे. आता प्लॅन ठरलेला असतो. इकडे अक्षय हा रमाला जवळ घेत असतो, म्हणजेच माहीला. माहीला बरं वाटत असतं, कारण माही म्हणते, किती दिवसांनी मी अशी अक्षयच्या जवळ आली आहे, मला हेच पाहिजे होतं. ती रमा माझ्या अक्षयला माझ्यापासून दूर नेत होती, पण मी आता माझ्या अक्षयला कधीच सोडणार नाही. त्या रमाने कितीही काही करू दे, पण मी माझ्या अक्षयला सोडणार नाही. माही आणि अक्षयच कायम एकत्र राहणार, रमा आणि अक्षय नाही. तर इकडे आता आपली रमा बोलत असते, माही तू कितीही काही कर, पण रमा आणि अक्षयच एकत्र राहणार, त्यांचीच जोडी एकत्र येणार, कारण आमच्यामध्ये ती रेवासुद्धा आली होती, काय झालं तिचं, तिलासुद्धा मी हाकलून दिली, तशी तुझीसुद्धा मी उचलबांगडी करेन, पण आमच्या दोघांना मी आम्ही एकत्र येणार म्हणजे येणार. इकडे अक्षय हा रमाला बोलत असतो, रमा खरंच जेव्हा तुझा ॲक्सिडेंट झाला ना तेव्हा मी पूर्णपणे कोलमडून पडलो होतो, मला जगण्याची आशाच नव्हती. मी म्हणालो होतो रमा नाही माझ्या आयुष्यात तर मी जगून काय करू, मी सुद्धा जीव देणार. तेव्हा लगेच माही म्हणते, अरे मला सगळं माहीत आहे, म्हणूनच तू जीव द्यायला निघाला, म्हणूनच तुझ्या आईने रमा बनून मला आणलं इथे. तुझं किती रमावर प्रेम आहे रे, खरंच तू खूप प्रेम करतोस रमावर. इकडे परत नील दारू पिऊन घरी येतो आणि दारूच्या नशेत बडबडत असतो, माही माही मी तुला सोडणार नाही, मला माहीत आहे मुकादमांच्या घरात रमा बनून गेलेली ही माहीच आहे म्हणून. तेव्हा देविका म्हणते, ए मूर्खा गप्पा बस ना, जर तू हे कोणाला सांगितलंस ना तर याद राख. नील म्हणतो सांगणार, कारण माही माझी आहे, मी माहीला सोडणार नाही, मी माहीला माझ्या मिळवून राहणार. आणि त्या अक्षयला पण कळलं पाहिजे त्याच्यासोबत कोण राहते.
त्याची रमा नसून ती माही आहे. तेव्हा देविका म्हणते, जर तू सांगितलंस ना तुला तर मी तुला या घराच्या बाहेर काढेन. तेव्हा नील म्हणतो, तू माझा काही करू शकत नाहीस, कारण तुझे सगळे धागेदोरेच माझ्या हातात आहे. आता नील हा दारूच्या नशेत खूप काही बडबडत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.